मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या या डोंगर भागामध्ये वेगवेगळ्या अशा आयुर्वेदिक अशा वनस्पती आहेत आणि काही वनस्पती मी तुम्हाला जे आहेत आमच्या रानामधले त्या दाखवायचा मी तुम्हाला प्रयत्न करीत असतोय. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय, ही वनस्पती मी तुम्हाला दाखवतोय. तर ह्या वनस्पतीचं नाव आहे बेडकीचा पाला. याला बेडकीचा पाला असे म्हणतात मित्रांनो. तर ही जी औषधी वनस्पती आहे, ही औषधी वनस्पती ज्या ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे त्या डायबिटीसवरती याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होतो मित्रांनो ह्या वनस्पतीचा. तर आज आपण या ठिकाणी आलेलो आहे, तर मी तुम्हाला ही वनस्पती दाखवणार आहे मित्रांनो. ही बेडकीचा पाला कशा पद्धतीने ही जी वनस्पती आहे हीचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पाहू शकता, हे बघा या ठिकाणी हे झाड आहे, हिचं ताणे असतं असं, आणि याच्यामध्ये हे बघा पाहू शकता तुम्ही, याची पानं अशी आहेत. तर मित्रांनो, ही ओळखायची कशी, याची पानं ज्यांना माहीत नसतील ते याचा थोडंफार जरी आपल्या लक्षामध्ये जरी असलं तर याचा आपण ओळख कशी करते, तर हिचा पाला जर खाला तर आपण पाला खाऊन नंतर ना आपण कोणतीच गोड वस्तू जर खाली तर ती गोड लागत नाही. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी टेस्ट करून पाहणार आहे. तर मी साखर आणलेली आहे. तर मित्रांनो, हा पाला खायचा आणि साखर खाऊन बघायची, गोड लागत नाही. तर आता मी तुम्हाला दाखवतोय या ठिकाणी जवळून मी तुम्हाला दाखवणार आहे, या वनस्पतीची ओळख मी करून तुम्हाला देणार आहे. हे मित्रांनो, हे पाले, हे पाला नाही, हा पाला नाही, तर हे झाडाचे पाने आता बेडकीचं आहे बघा. चला तर आपण आता त्याचे या ठिकाणी टेस्ट करून पाहणार. आपण साखर घेऊन आलेले.
ते बघा मित्रांनो, आपण साखर आणलेली. हे बघा, तुम्ही पाहू शकताय त्या ठिकाणी आपण साखर घेऊन आलेले. हे बघा, ही साखर आहे. आता ही साखर का आणलेली आहे? आपल्याला टेस्ट करायची आहे. आता ही जे बेडकीचा पाल आहे, ह्या बेडकीच्या पाला जर खाला तर आपल्याला कोणतीच गोड वस्तू खाल्लेली ती गोड लागत नाही. असं या वनस्पतीचं ओळखायचं वैशिष्ट्य म्हणजे हे बघा, आता ही साखर आपण आणलेली आहे. आता हे पाला आपण खाणार इथं आणि मग साखर खाणार आहे. पाहू मित्रांनो, आपल्याला गोड लागते. आपण पण 5 मिनिटानंतर खाऊन पाहणार आहेत आपण, परत साखर आपल्याला गोड लागते का. तर हे बेडकीचा पाल आहे, पूर्ण बारीक बारीक चावून पूर्ण चूर्ण करायचं त्याचा. मित्रांनो, थोडंसं कडू लागत आहे हे जे पाल आहे, हे थोडंसं कडू लागत आहे. आपण गिळून घेतला तरी काय इफेक्ट पडणार नाही. हे असं बेडकीचा पाल आहे, औषधी रामबाण उपाय हा. तर चला मित्रांनो, आता आपण ही बेडकीचा पाला खाऊन पाहिले. तर आपण आहे ना थोडं 2 मिनटं थांबणार इथं आणि मग साखर खाऊन पाहणार आहेत. पाहू मित्रांनो, आपल्याला खरोखर गोड लागते का, तर याची टेस्ट आपण स्वतः आज या ठिकाणी करून पाहणार इथं. तर हिचं जी ही मुळे आहे तर ही डायबिटीसवरती हिचा मुळीचा जास्त इफेक्ट असतोय, त्या आजारावरती लवकर कवर होत आहे. आता ही जी पानं आहे ते पाण्याचा थोडंसं जास्त इफेक्ट लवकर होत नाही. तसं मुळी जी आहे ही मुळी आपण घेऊन गेलो आणि तिची जर भुकटी करून आपण सकाळी आहाराच्या पोटी जर घेतली तर तिचा लवकर डायबिटीसवरती कवर होते, डायबिटीस आजार आपलं कवर होते. तर याची मुळी पण आपण खणून न्यायला पाहिजे. पानं जास्त न नेता आपण मुळीचाच वापर जास्त केला पाहिजे. याला म्हणतात बेडकीचा पाला, रामबाण असा औषधी वनस्पती ही. तर मित्रांनो हे बघा, आता ही साखर आहे ना, थोडंसं 2 मिनटं होऊ द्या, आपण साखर खाऊन पाहणार इथं. तर चला मित्रांनो, आता बरेच 2-4 मिनटं झालेत. आता आपण ही साखर खाऊन पाहणार आहेत. आता मला तर असं वाटलंय आपण साखर खाताना आपलं थोडंसं तोंडाला हे वाटतेच का आता पूर्ण एवढी साखर खायची म्हणजे लय गोड लागत, पाहू गोड लागते का, आपण प्रत्यक्ष हे पाहणार इथं. आणि एक जण म्हणायचे हे खाल्यानंतर गोड लागत नाही, पण आपण प्रत्यक्ष या ठिकाणी हे पाहतोय, पाहू गोड लागते का साखर.
मित्रांनो, कोणत्याही प्रकारची साखर गोड लागत नाही. जसं आहे ना आपण मी जसं जणू काय ना मी दगड खाले, दगड जणू काय दगड तोंडामध्ये धरलेत मी, हे साखर पूर्णपणे पाण्यासारखं लागते, पूर्ण पाणी. प्रत्येक मित्रांनो, कधी तुम्हाला जर भेटली तर हे वनस्पतीचा प्रयोग करून बघा. आणि ही पण वनस्पती जर असं पान जर दिसलं तर आपली ओळखून नाही आली तर पान खाऊन साखर खा, लगेच मित्रांनो समजणार आपल्याला. तर मित्रांनो अजिबात गोड लागत नाही खरोखर. मित्रांनो हे बघा, खाऊन उपयोग नाही मित्रांनो, गोडच लागत नाही. एकमेव अशी वनस्पती मित्रांनो की आपण ही वनस्पती तोंडामध्ये पानं खाल्यानंतर गोड लागत नाही. आपण एवढी साखर खाली पण आपल्याला हे गोड लागले पूर्ण जणू काही दगड खाले पाण्यासारखं लागला. तर मित्रांनो हे आहे बेडकीचा पाला, रामबाण असा औषधी वनस्पती डायबिटीसवरती. ह्या डायबिटीस ज्यांना आजारी मित्रांनो ही वनस्पती जर तुम्हाला कुठे भेटली तर हिची पानं जास्त फिट करत नाहीत लवकर, पण त्यांची जी मुळं आहेत ही मुळं लवकर फिट करत येतात आजारावरती. तर मित्रांनो चला, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया मित्रांनो आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.